चला चला वर जायचं आपल्या, वरून पाणी बघायला जायचं आता. चला आम्ही आता वरच्या मजल्यावर अजून जायचं आहे आम्हाला, तिथं पण काय आहे बघायला. तर विराज अजून चिप्सच खातोय. आणि कागद टाकू नका, कागद आपल्या पिशवीत घे संग. चला.
हे उघडच असते वाटतं सर.
हा उघडच असतं हे, म्हणजे बघायसाठीच आहे. चला आता इथं काय राहिलं नाही कोणी, हे फक्त जुनी आठवण म्हणून फक्त बघण्यासाठी. च्या वाड्या वर जाऊ आपण, वरून बघू कसं वाटतंय.
इकडे वरती वरती
इकडं वरती वरती जिन्यानी त्याला धरून हाताला उचलून जा ना हळूहळू, त्याला जमतंय.
चालेल
तो कधी शिकायचा, जमतंय काय नाही होत.
अहो, पाय कळते तिथं.
हे मस्त आहे, पडायसारखं नाही काय नाही, एकदम भारी आहे. जाऊन द्या, जा वर. तर दीपा आणि विराज चाललेत वर. तर बघा इकडून असं मस्त वरच्या वरच्या मजल्या चाललेत, म्हणजे वाड्यात वरून काय बघायला भारी आहे, ती पण बघू आपण. बघा कसा वाडा आहे लाकडी, जुना वाडा आहे. दीपान ते गेले, मी पण जातो आता. तर इकडं बी असे रूम येतं आणि इथूनच बाहेर बी एंट्रीला दुसरी रूम आहे वाड्याच्या. इथं असा बसायला आहे वाड्यात बाहेर पडवी, एवढं गार लागतंय दुपारी, एकच नंबर.
ए बाळा, इकडे, इकडे.
मी आलो वर आलो. चला मी चाललोय वर पुन्हा. दीपाली ते वर गेले, विराजसाठी लवकर जावं लागलं. विराला विराजला लक्ष ठेव. तर बघा ह्या पायरीने आलोय मी, वर चाललोय. विराज ते वर गेले, दीपान ते त्यांच्याकडे जायचंय. तर कसं म्हणजे शिडी आहे मस्त, तिकून बघा, तिकून इकडे यायचं, इकून आता वर चाललोय. तर चला विराज आणि दीपा वर आहेत, बघू. विराज तू खाली आला, खाली कशाला आला? वर चल, पडशील चल वर. प- पडत असतं इकडे बघ, इकडं इकडं नाही जायचं आपल्याला. अजून पाणी बघायचं तुला, चल पलीकडे पाणी दाखव तुला. चल पाणी बघायचं तुला, चल पलीकडे, चल वर ये, चल. तर बार विराज आणि ते वर आले बघा, लाकडाचं वर्षा माझ्या आलो. विराजला कसं भारी वाटतंय. विराज कसं वाटतंय? काय बघायची दाखव ना दीपा, दाखव ना. तर आता जायचंय पाणी वरून कसं नदी दिसती तिकडं पाणी ती बघायला जायचंय. विराज आणि दीपा पुढं गेलेत, मी पण चाललोय. तर आम्ही आलो ह्या ठिकाणी अं, अहिल्याबाई होळकर यांच्या जन्म अं, स्थानी किंवा त्यांच्या जन्म झाला ते गावी, त्यांचं जे वाडा आहे राजवाडा, त्या राजवाडा बघायला. तर अहिल्याबाई होळकर, अहिल्यादेवी होळकर असं पण म्हणतात. तर त्यांचा जन्म आपल्या महाराष्ट्रात झालता, चु अहमदनगर जिल्ह्यात चोंडी या गावात झालता. तालुका कर्जत येतोय का जामखेड येतोय हे माहीत नाही मला, पण ऑलरेडी अहमदनगर जिल्ह्यात चोंडी या गावात जन्म झाला. अहिल्याबाई होळकर माहीत असेल सर्वांना, ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी सांगतोय, ज्यांना माहिती त्यांच्यासाठी ठीकच आहे. आणि अहमदनगर आपल्या महाराष्ट्रात झाला जन्म, आणि त्यांचा बाकीचा इतिहास सगळा आहे मध्य प्रदेशमध्ये. तिथं त्यांनी भरपूर तिथं म्हणजे इथून तिकडं लग्न झाल्यामुळं तिकडला सगळा इतिहास आहे. नंतर सोळा का चौदा वर्षापूर्वी म्हणजे च- चौदा वर्षाच्या असतानाच लग्न झालं होतं. तिकडं जे गेले लग्न झालं सगळा इतिहास तिकडलाच आहे. तर तिकडे एवढं बी म्हणजे त्या राज्यात हे झालेलं आहे, त्यांचं नाव आहे, पण जन्म आपल्या महाराष्ट्रात झाला आहे आणि अहमदनगर जिल्ह्यात चोंडी या गावात झाला आहे. त्याच्यामुळं आदर्श आहे म्हणून मी बी आम्ही फिरायला आलतो, वाडा बी बघायला आणि दीपाला पण घेऊन आलतो फिरण्यासाठी. चला आता पलीकडचा मी तुम्हाला येऊ दाखवतो पलीकडचा.
काय बघायचंय? काय दाखवतो मला? कुठं आहे?
वॉटरफॉल दाखवते तुम्हाला.
काय दाखवतोय? पुढे नको जाऊ, पुढे नको जाऊ, पुढे नको जाऊ, पुढे नको जाऊ.
वॉटरफॉल, तुम्हाला वॉटरफॉल दाखवते.
कुठं आहे वॉटरफॉल? कुठं आहे? कुठं आहे? अयो तिकडं पाणी होय. अरे बापरे, किती पाणी आहे. सगळी नदी गच्च भरली. किती सुंदर आहे इकडं. अयो इकडं बी पाणी आहे हो का बाबू. तिकडं बी आहे का? अयो इकडं बी आहे. हा थोडं पुढे ये. आम्ही एकदम गॅलरीत आलो. अशी गॅलरी आहे आणि तुम्हाला पाणी पण दाखवतो, पण ही गॅलरी आहे आणि बांधकाम इथं संपत आहे. अशी लाकडी पुढं दरवाजाच्या पुढं अशी गॅलरी केलेली आहे. गॅलरीत उभा आहेत आणि गॅलरीमधून गॅलरी जुनी असली तर पडू शकते बरं का, मागच थांबा.
अरे बाय, भीती वाटते ह्या गॅलरीत पप्पा. हम्म.
तर अशी गॅलरीत उभा राहून आम्ही मस्त दृश्य बघतो. तर इकडं पाणी दाखवतो विराज. इकडे बघा अशी नदीला मस्त पाणी फुल भरली नदी.
गॅलरीतून मस्त जातो खाली, मस्तच जातो.
आणि हा गॅलरीतून खाली मी जुनी आहे ना, आता एक जुनं आहे बघायला जायला नाही यायला नाही पाहिजे समोरासमोर. तर सुंदर असा वादा ही आहे. आणि हे राजवाड्याचं असं सावली आणि काय काय की आतमध्ये आम्ही खाली नाही गेलो तर अजून इकडे बांधकामच चालू आहे. दगडी दाखवावं लागतंय ना आम्हाला, दाखवायचं काम आहे ना. आम्ही आलो फिरायला म्हणलं काय काय नाही सर्व सांगावं लागतंय.
पण फोटो.
तर छान वाटलं विराज.
हम्म.
तर दृश्य भारी आहे गॅलरीतून, अशी गॅलरी आहे. पुन्हा चालू होतो राजवाड्यात. चल चल. पाण्याची बॉटल किती पा?
चल विरा.
कुठे आहे पाण्याची बॉटल? चला कॉम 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 घ्या ही, चला. पडशीन पडशीन चला. तर आता आम्ही गॅलरीमधून चाललो पुढं पुन्हा बघायला दीपाली ना आम्ही. तर दीपाली कसं वाटतंय? गार वातावरण वाटतंय का?
गारच आहे, लय गार वाटते.
वर वर लाकडी आहे ना त्याच्यामुळे एकदम गार आहे.
गार वाटते.
विराज कसं वाटतंय? विराज बसा ना थोडं, किती मस्त वाटतंय, बसा ना.
किती खिडक्या लावल्या. काही खायला आलं असतं तर खाल्लं नसतं बसून.
तर तिथे आत नको, बाहेर खाऊ आपण.
काय होतं आत तरी खायला?
आत खायला नाही, आता इथं स्वच्छता असते ना, आतमध्ये नाही चांगलं वाटत, कारण ही पाण्यासाठी बाहेर गेलो आपण घेऊ काही बी खायला.
हा. हम्म.
तर मस्त वाटतंय वातावरण. विराज लावतोय खिडक्या, विराजला पण छान वाटतंय. विराज कुठे कसं खिडक्या लावतोय, खिडक्या लावायला त्याला छान वाटतंय. विराज
आपण मागच्या वेळेस इथं होतो ना?
काय मला आठवत नाही. हा आपण ह्याला चाललो होतो तेव्हा ना,
नाही, अं, ह्याला पंढरपूरला चाललो होतो.
पंढरपूरला चाललो होतो, पण आपण गडबडीत होतो त्यावेळेस नाही का. हा खिडक्या बनवून घेतल्यात ना, कसं कौलारू घर आहे म्हणायचं असं नाही का पुढं.
हम्म, कौलारू. अं, हे लाकडच दिसतंय वरून पत्रे आणि त्याच्यावरून कौल येत वाटतं.
हां काय माहिती भाऊ
हा, तिथं पत्रे येत.
आहेत ना.
हम्म, तेव्हा का तेव्हा का तेव्हा का तेव्हा का ते पत्रे बघा आपलं.
हा आतमधून पत्रे आहेत.
बघा, हे आतून पत्रे येतं आणि त्याच्यावर कव हे असे कौलारू मांडले तर गरमत नाही आणि त्याच्या आतून हे लाकडी नाही का?
हां कलर मांडले त्याच्यामुळं गरमत नाही आणि भारी. हां त्याला दाखव विराला, उचलून दाखव.
आता मला
मी बघ, दिसलं का? पाहिलं का बाबा? तू दिसतोय का? तू तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे बघ. तू मला दाखव, मम्मीला दाखव. इकडे फिर मम्मी, कुठं पलीकडे फिरव, तिकडं मम्मी दिसन. अरे मम्मी इकडे नाही, तिकडे पलीकडे फिरव, मग दिसन मम्मी. हां हां आता दिसन. हां थांब ना तू, मम्मी बरी आहे ना मागून.
हम्म, तुला दिसतोय बाळा. पप्पाच्या बोटाला धर.
हां मागून म मम्मीच्या बोटात धरून चलत तुझ्या मनाने या मागं थांब.
धर.
हळूहळू चल, हळूच या, हळूहळू येत जा. पडशील ना इथं डायरेक्ट ही पायरी दमन या. दमन म्हणलं कसं काय पडतंय?
मी सोने सोने आपल्या इकडे दे, चल.
विराज कोण पडतंय का?
आपण आलोच का पिल्लू बाहेर आता?
आलोच ना, चला.
घ्यायचं पण पप्पाची घे आपल्या.
नाही पप्पी घे माझी घे. बस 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 बस. तोंडाची नसती गे
काय नसतं, लहान आहे तो.
नाही रे, पण नको.
लय हुशार आहे माझं बाळा.
पाणी प्यायचंय?
मला तुला काय खायचं मला सांग ना आज.
पी पाणी.
पाणी पी. पण दात पडते ना. हे मतदान हे केले ना बघा,
आम्ही केले ना मतदान, मी पण केले.
आपला अधिकार घेऊन आलो.
तर आम्ही साडे अकराला मतदान करून घरूनच बारा वाजता निघलो होतो. बाराच्या नंतर आष्टीपासून चोंडीला आलो. चोंडीपासून आता पुन्हा जामखेडला जायचं. जामखेडला जाऊन दीपाचं काही दुकानाचं सामान घ्यायचं आणि पुन्हा घरी जायचं आहे आम्हाला. कोण कोण आरडतो? कावळा ना? काव काव करतोय ना? बस बस बस.
चला.
ते ते हाका मारतोय. इकडे बघ, इकडे बस, उजेड येते. काव काव करतोय. इकडे मागे ना, इकडे कॅमेरा तर पुरला पाहिजे. ते देखील पुन्हा
थांब ना, हे खराब वाटतंय.
खराब वाटतोय. हां, तर काय म्हणून आलं ते चोंडीला फिरायला? माझ्याबरोबर सांगा तुझं काय म्हणून आलं ते फिरायला
तुम्हाला ब्लॉग बनवायचं होतं म्हणून मी घ्या आले.
असं होय. आणि मग
प्लीज म्हण.
हाय गाईज मग, हाय गाईज. हां
तुम्हाला मी आता इथला व्ह्यू दाखवतो. बघा माझी मम्मी आणि पप्पा कसे बसलेत.
माझे बाप्पा कसे बस
पप्पाच बसलेत आणि मम्मी.
मम्मी आई
आणि मम्मी कुणाची आहे?
हां, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बोल. ते आले त्यांचे येऊन दे. इकडे बघ, ते ते वाडा बघायला आले ते. हां, तू इकडे बघ. चल, कोण नाही आले ते, इथलेच इथं. हां, तर
<laughs> मम्मी कुठे आहे?
तर आम्ही आलो तर हां तर आम्ही आलो तिथं चोंडीला, म्हणजेच जामखेड तालुक्यात आलो.
तिकडे गेले.
तर जिल्हा अहमदनगर, तालुका जामखेड आणि चोंडी गावात आलो.
चला तुम्ही.
तर इथं का आलो? अहिल्यादेवी यांचा जन्म झालेल्या ठिकाणी त्यांच्या घरी आलो. म्हणजे जो वाडा आहे त्यांचा, तर ते वाडा बघायला आलो. तर आलतानी मग आम्ही आलतोच बघायला. तर विराज ऐ शांत राहा. जायचं ना, जायचं ना आपल्याला, जायचं ना, जायचं ना.
माझ्या हातात हातात दे ना, हातात दे ना.
हा तुझ्या हातात धर, चल धर, धर तुझ्या हातात धर. हा देतो देतो मम्मी मम्मी मध्ये तिकडे भरता, मग नंतर देतो. तर दीपाली, विराज आणि मी आलो वाडा बघायला. तर मस्त वाडा आहे, भारी वाटलं. ऊन होतं, उन्हाचं थोडंसं बसलो, थोडं गार लागतंय. वर एकदम कसं आहे लाकडी ही आहे म्हणायचं पडवी.
हम्म.
तर वाड्याच्या बाहेर काय म्हणू आपण म्हणतो याला ओसरी वगैरे काहीतरी म्हणतात.
ओसरी.
तर त्या ठिकाणी म्हणजे बसलो होतो आम्ही, तर भारी लागतं एकदम, गार हवा लागली. मग थोडंसं आम्ही आराम करतो उन्हाचं. आता किती वाजले असतात? दोन बरोबर वाजले असतात दुपारच्या,
बरोबर.
बरोबर दोन ना. मग किती उन्हाचं म्हणजे मस्त वाटतं वातावरण. थोडा विराज येडा करतोय, चला चला म्हणतोय. तर पुढं जायचंय, त्यांना पण थोडा नाश्ता काहीतरी चारावं लागेल विराजला.
आपण जेवायला आणलं असतं तर बरं झालं असतं.
हा पण आपलं असं प्लॅन नव्हता ना यायचं इकडंच, तर अजून जामखेडला जायचंय. तर तुझ्या हातात पाहिजे, धर धर तुझ्या हातात धर. हां देतोय ना. तर विराज लागला नादी, तर आम्हाला काय त्यांनी शूटिंग बी काढून द्यायना, त्याला खेळायचंय, देऊन टाकलं त्याच्याकडं.
थांब रे विराज तू दोन मिनिटं.
आपलं काय असं धरलं आपण हातानेच करू म्हणलं शूटिंग. तर नादी लागलाय विराज, थोडंसं गार लागतंय म्हणून थोडंसं थंड वातावरण आहे म्हणून बसलो.
थांब तू सोड.
तर राहू दे राहू दे. तर काय सांगणार दीपा, कसं वाटतंय? झोप आल्याने वाटतंय ना?
भारी वाटतं. हम्म.
मला पण वाटतंय थोडंसं एक एक झोपच मारावं असं, इतकं गार मस्त हवा आहे उन्हाच्या तडाख्यात.
झोप आल्यानं वाटतं.
आराम करायची का जायचंय मग सांग पटकन.
जायचंय म्हणजे आपल्याला आवरण.
आवरून का चलायचं मग?
हम्म.
तू काय बोलणार, दोन शब्द वाड्याबद्दल काय माहिती देणार?
हम्म. काय काय बोलू आता?
तर आम्ही आलो वाड्यात, तर वाडा पूर्ण फिरलो. वाडा एवढा भारी आहे, एकच नंबर वाडा आहे. कसा आहे दीपक खरं सांग, म्हणजे असा वाडा आता आता असा वाडा बघायला भेटेल का कुठं?
मस्त आहे, खरंच मस्त आहे. हम्म.
पाहिला आहे कधी?
अजिबात नाही.
तर आम्ही कधीच असा वाडा पाहिला नाही, असा मस्त आणि सुंदर एकदम भारी वाडा आहे.
तुम्ही फर्स्ट टाइम कधी आणलं होतं का?
आपण पंढरपूरला चाललो होतो तवा आलतो फक्त, त्याच्या अगोदर एकदा फिरायला नव्हतं का आम्ही एकदा गेलो असतो.
नाही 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 नाही, त्याच्या आधी आपण एकदा येऊन गेलेलो तिथं. पंढरपूरला गेलो होतो आपण, ते हे होते ना आपल्यासोबत.
हां
त्याच्या त्याच्या आधी आपण एकदा कधी आलतो?
आपण आलो असतो फिरायला, असंच मी तुला आणलं असतं. हां इकडेच गेलो आपण तेव्हा.
हम्म, आपण तिकडे पाहुण्याकडे नाही गेलो परत.
हां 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 तर आम्ही इथं.
हा राईट.